आज या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं पहिल्या पर्वाचं आयोजन नियोजन केलं आहे. जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त मिरढे गावच्या या ठिकाणी मानाचं एक भव्य आणि दिव्य असं एक आदत एक बैलाचं मैदान या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या या बरड फाटीवरती हे मैदान संपन्न झालं. सर्वप्रथम या ठिकाणी सहभागी बैलगाडी मालकांचा, चालकांचं, सर्व शौकीनांचं, व्यावसायिक बंधूंचं या ठिकाणी मनापासून हार्दिक असा आभार आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानाचे या ठिकाणी झेंडापंच आदरणीय राजेंद्र बापू धनवडे, पप्पू मंडली माळशिरस, त्याचबरोबर गजानन शेठ मधले आणि राजेंद्र शिपकुले यांचा सुद्धा मोलाचा वाटा या ठिकाणी आजच्या मैदानाला झेंडा पंचांमध्ये लावला, त्यांचा सुद्धा मनापासून हार्दिक हार्दिक असा आभार आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानाचा लाईव्ह प्रेक्षेपण एस टी सी लाईव्ह आपलं सुद्धा मनापासून आभार आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानाच्या ठिकाणी सुंदर असा समालोचन अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष प्रतापदादा गांधीर्ले, त्याचबरोबर आदरणीय आमचे मार्गदर्शक विकास जगदवाले, आदरणीय श्री आनंद पवार सर आणि त्यांच्या समोर मी असं या ठिकाणी सुंदर असं समालोचन केलं, त्यांचं सुद्धा मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानाचे एकूण या ठिकाणी सहासष्ट फेरे या ठिकाणी गटाचे पाहिले, त्यामध्ये नऊ नऊ न त्रेसष्ट पर्यंत गट पाहिले, चौसष्ट पासष्ट आठ आठ न पाहिला, त्यामध्ये या ठिकाणी एकूण आठ सेमी झाले आणि या ठिकाणी एक फायनलचा फेरा एक पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो आहे. आजचा भव्य दिव्य असा जनाबाई देवीच्या यात्रेने टाळीत केलं. मिरडेकरांच्या मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन मधून पाहिली गाडी येडा चित्ता फॅन्स क्लब बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नामदेव खुळे खुळेवाडी यांचा राजा आणि नवनाथ भाऊ आटोळे अंदरोडकर यांचा सोन्या सोन्या आणि राजा आजच्या सुंदर मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पात्र ठरले.
सुंदर असं मैदान, शिस्तबद्ध, पारदर्शक, कुठल्याही बैलगाडी मालकावरती या ठिकाणी अन्याय केला नाही असं शिस्तबद्ध मैदान आणि मैदानाला साथ लाभली अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याची आणि एक शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी स्वामी समर्थ कुमारी श्लेषा मिथुन वारे वडकी, शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी श्लेषा मिथुन वारे, देवा वारे, पप्पू तात्या गायकवाड, बंटी मिथुन वारे, भगवान शेठ गुरव, वैजनाथ कर्जत, शौर्यदैवत गोवेकर यांचा बलमा आणि सर्जा. सुंदर अशी गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र ठरली.
आजचा भव्य आणि दिव्य असं शिस्तीचं मैदान म्हणून या मैदानाकडे पाहिलं जातं आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी खंडेराव प्रसन्न मारुती उत्तर बोराडे खोरोची या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. रामभाऊ पाटील, जयपाल भैया तरंगे चाकर यांचा सैतान आणि त्याच्या जोडीला पळाला पाटील सागर नातेपुते, शाहिद भाई मुलानी नातेपुते, संजय ओगले ओगलेवाडी यांचा हिरा हिरा आणि सैतान आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र ठरला.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न समीर शेठ चव्हाण पिंजवाडी अण्णा ड्रायव्हर ढवळ या गाडीचा आजच्या भव्य आणि दिव्य अशा.
जन्मादेवीच्या यात्रेनिमित्त गेलेल्या आयोजित मैदानातील मिरडेकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. अण्णा ड्रायव्हर ढवळकर, समीर चव्हाण पैजनवाडी यांचा देवा आणि त्याच्या जोडीला पळाला प्रत्यक्ष अप्पाशेठ पाटील अनरुडकरांचा सोन्या. सोन्या आणि देवा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं श्रेष्ठ मैदान या ठिकाणी संपन्न झालं मिरडेकरांचं. आणि आजच्या मैदानामध्ये करण या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वरून नवीन गाडी कुमारी सोयरा विनोदप्पा निंबोरे, शांताराम नागोळे नारायणपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सोयरा विनोद अप्पा निंबोरे, शांताराम नाना गोळे नारायणपूर यांचा बाजी आणि त्याच्या जोडीला पळाला शंभू फॅन्स उमरे बोर पुणे यांचा शंभू. शंभू आणि बाजी आजच्या जानुबाई यात्रेनिमित्त जलनायक केसरीचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला.
आणि तीन गाड्यांमध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फुटणारी लढत झाली आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर नवीन गाडी आदित्य जगताप पोलीस पाटील संतोष काका मोराळे नगर अभिरावर यांचा वादळ आणि संग्राम या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. अद्वित चिराग शेख जगताप पोलीस पाटील संतोष काका मोराळे किंग अभि ड्रायव्हर यांचा घरचा साथ पळाला वादळ आणि संग्राम आजच्या जानुबाई यात्रेनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या जलनायक केसरीचा तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील दोन गाड्यांमध्ये अटीतटीची लढत झाली आणि शेवटच्या क्षणाला या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वरून नवीन गाडी रामेश्वर कृष्ण वरा जिंजर कंपनी विसापूर अमित शेठ भाडवे वाघोली या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. वरद जिंजर कंपनी विसापूरकरांचा कार्तिक आणि त्याच्या जोडीला पळाला बापूशेठ भाडवे, अमित अमित शेठ भाडवे, अधिक पैलवान कळंबीकरांचा शंभू. शंभू आणि कार्तिक आजच्या भव्य दिव्य आई जानुबाई यात्रेनिमित्त मेढेगावचे मानाचे मैदान जलनायक केसरीचा द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला.
आणि आजच्या भव्य आणि दिव्य अशा जनवा देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं पहिल्या पर्वातील पहिला असा भव्य दिव्य असा मिरडेकरांचं मैदान मानाचं मैदान संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. ज्या दिवशी या ठिकाणी बैल खरेदी केला त्या दिवशी या ठिकाणी आज मालकाला प्रथम क्रमांक करून दिला आणि त्या आज बैलाचा वाढदिवस आहे. अशी सुंदर अशी गाडी तास क्रमांक पाच वरून पाहिली. नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस, एस के पाटील वाणीवाडी या गाडीचा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मेढेकरांच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन अप्पा वारी माळशिरसकरांचा साई आणि त्याच्या जोडीला पळाला अन्वेष प्रितेश पाटील भादोले, सागर पाटोळे, अनिकेत मालेकर यांचा मास्तर. मास्तर आणि साई आजच्या जलनायक केसरीचा मानकरी ठरला आणि रोख रुपये एक लाखाचा मानकरी ठरला.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं मनापासून संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं मनापूर्वक धन्यवाद. चला बक्षीस घ्यायला.
वारे देवावारे पप्पू काका गायकवाड सरपंच, हात लावा, हात लावा की.
नितीन शेटवारे, भगवान शेठ गुरु योजना. चला लवकर. हा, चतुर्थ क्रमांक कुमारी सोयरा विनोद निंबोरे, शांताराम नाना गोळे, नारायणपूर. खऱ्या अर्थाने क्रमांकाचे मानकरी अभिजित चिराग शेठ जगताप, संतोष काका मोराळे नगर, अभय ड्रायव्हर. आपण या ठिकाणी या. अभय ड्रायव्हर. दुसऱ्या क्रमांकाचे रामेश्वर प्रसन्न वरद जिंजर कंपनी विसापूर आणि अमित भाडवे वाघोली. आपण या ठिकाणी या. ओके, धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं मनापासून मनपूर्वक आभार. जलनायक केसरीच्या निमित्तानं आपण सर्व बैलगाडी मालक, बैलगाडी चालक, बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्व काम करणारे सर्व सन्माननीय
मस्ती नाही पाहिजे. अतिशय सुंदर आणि इकडे
लढत फायनल मध्ये झाली.
लातूर बारामती. चारला नाचा प्रसन्न समीर चव्हाण पिंगळवाडे अण्णानगर डगर. पाचला नगराध्यक्ष सचिनप्पा वावरे माळशिरस, एस के पाटील वाणेवाडी. सहाला खंडोबा प्रसन्न मारुती उत्तर बोराडे खोरोची. सात वरती रामेश्वर प्रसन्न वरा जिंजर कंपनी विसापूर, अमित भाडवे वाघोली. आणि आठला कुमारी सोहळा विनोदप्पा लिंबोरे, शांताराम गोळे नारायणपूर. हा या मैदानातील.